नर्मदे हर. आज आपण बोहानी या गावामध्ये रात्री विश्रांतीसाठी होतो या असणाऱ्या कृष्ण भगवंताच्या दरबारामध्ये. आणि आज आपल्या परिक्रमेतला एकूण 71वा दिवस कृष्ण भगवंताच्या आणि साक्षीने आपण पुढे सुरुवात करत आहोत. नर्मदे हर, जिंदगी भर. आजच्या या भगवंताच्या दरबारातून सर्वांना शुभकामना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हर. पाहूया आजचा मुक्काम माई कुठे ठेवते ती. नर्मदे हर. जय हो, जय हो, जय हो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे हरिभक्त परायण नलवडे महाराज आळंदी आणि हे आमचे असणारे नाशिकचे सानप महाराज, दारकुंडे महाराज आणि सानप महाराज. या नर्मदा माईच्या परिक्रमेमधील आजचा आमचा 71वा दिवस. आणि परिक्रमेत पुढे चालत असतानाच थोडी थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणून या शेकोटीचा थोडा आश्रय घेऊन शरीर थोडंसं गरम करायचं आणि पुढे चालत राहायचं, अशा प्रकारची हे परिक्रमेतला मार्गक्रमण आम्ही करत आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि राहिलेले आमचे एक साधारणतः 9 ते 10 दिवस परिक्रमेतले अगदी आनंदात जात आहेत. नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे आमचे सर्व रात्रीचे साथीदार.
खाली उठा ना.
नर्मदे हर, हर. बोहानी या ठिकाणावरून पुढे चालत असताना परिक्रमेला आज सुरुवात केली आणि बोहानीनंतर एक 5 किलोमीटरवरती कवडिया हे गाव येत आहे. आता या ठिकाणी हॉटेल आलेलं आहे. चहा पाणी काही झालं नव्हतं, तर आता आम्ही चहा घेतोय या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
जय हो माई की तो चिन्ह. नर्मदे हर. क्या बाबूजी, क्या लगता है आपको?
चाय पीने का है क्या?
क्या?
अच्छा लगता है चाय पीने का, ठंडी लग रहा है.
क्या?
चाय पीने का.
चाय रखा है?
रखा है, रखा है, बनाएगा.
नर्मदे हर, नर्मदे हर. ये हमारा सानप महाराज ग्रुप अभी चाय पानी पी के आगे निकलने वाला है. नर्मदे हर. हे असणारी डमरू घाटी याच्या पुढे आणि गडरवाराच्या मध्ये या खूप मोठी नदी आहे. अशा प्रकारचा हा नजारा आणि खूप मोठं क्षेत्र व्यापलेलं आहे. गडरवारा तसं खूप मोठी सिटी आहे. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय. नर्मदे हर, नर्मदे. जय ओम, जय ओम. ओशो के घरा गाडरवारा आपका स्वागत है. नर्मदे हर. आणि अशा प्रकारे आपण गाडरवारा या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. रात्री बोहानी या ठिकाणी मुक्कामी होतो आणि साधारणतः एक 10 किलोमीटरचं अंतर नर्मदे हर अंतर राहिलं.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे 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 हर. आपण आता चालत आहोत कामती गडरवाड्याच्या पुढे एक 3 किलोमीटर पिपरी या मार्गाने. आता पिपरी 48 किलोमीटर आहे कामतीपासून आणि गडरवाड्यापासून 53 किलोमीटर. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा रस्ता सोडून मधून चालायचा आहे, म्हणजे थोडेसे आपले किलोमीटर वाचतात, बाकी काही नाही. या टर्नला पुढे डांबरेला येऊन हा रोड मिळत असतो. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हर, नर्मदे हर. पंचवटी सेवा समिति द्वारा परिक्रमा वासियों के लिए भोजन, ठहरने एवं अन्य व्यवस्था उपलब्ध है. आमगाव छोटा या गावी आज सानप महाराज ग्रुप या आश्रमामध्ये सदाव्रत आहे आणि भोजन प्रसादी या ठिकाणी बनवत आहेत. छानसा या ठिकाणी आज चपाती बनवलेली आहे. आता हे पिठल्याचं नियोजन आहे आणि तोंडी लावायला ही मिरची तळत आहेत. नलवडे महाराज, कसं काय वाटतंय स्वयंपाक?
छान आहे बाबा.
छान आहे ना?
हो.
हो. आणि तुम्ही स्वयंपाक बनवताय हे सर्व आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला आनंद होतो या स्वयंपाकाकडे पाहिल्यानंतर. आणि कधी एकदा भोजन प्रसादीला सुरुवात होईल अशी या ठिकाणी आमची इच्छा आहे. तर तुम्हाला काय वाटतंय? आनंद वाटतो ना?
एकदम आनंद वाटतो, आनंद वाटतो.
स्वयंपाक करताना आनंद वाटतो का दुःख वाटतं?
नाही नाही, आनंद आनंद.
हां, कारण स्वयंपाक हा आनंदाने केलेला असावा.
हो.
नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा छान आनंद या आमच्या असणारे नलवडे महाराज आळंदीचे हे सर्व ग्रुपला देत आहेत आणि त्यांना सहकार्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दोघं बी दिंडी चालवणारे माणसं आहेत. संतोष महाराज, तुम्ही कोणती दिंडी चालवता?
नंतर श्री गजानन महाराज जी दिंडी निघते ना ती चार पाच गावची, त्या गावच्या दिंडीमध्ये करतात.
हां, तुम्ही आचारी काम करता आणि नलवडे महाराज तर आचारीच आहेत. मग आज दोघांच्या धोरणाची छानसा स्वयंपाक या ठिकाणी चालू आहे. आता पिठलं बनवत आहे, है की नाही? आणि मस्त चपाती, तळलेली मिरची, वा काय आनंद आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आजची भोजन प्रसादी आमचे असणारे स्वयंपाकी नलवडे महाराज यांनी अतिशय सुंदर आणि संतोष महाराज सानप या दोघांनी अतिशय सुंदर भोजन प्रसादी बनवली आणि छानसे आता या ठिकाणी आम्ही आनंद घेत आहोत. नर जिंदगीवर. बाबूजी आपका क्या नाम? जयराम वर्मा जी.
वर्मा.
अच्छा, इन्होंने बहुत अच्छा सब व्यवस्था कर दी और सब जितना सामान लगता है हमें वो दे दिया और हमने ये सब भोजन प्रसादी बना के अभी पा रहे हैं. नर्मदे हर प्रभु, धन्यवाद. अन्नदाता सुखी भव. नर्मदे हर. आता आपण चालत आहोत नांदनेरमधून, नांदनेर पिपरियाच्या दिशेने. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. जय हो माई. नर्मदे हर. अभी बेलखेड़ी में ये बाबा जी, आपका नाम क्या है?
गंगाराम मेहरा.
नरम मेहरा. और माता जी आपका? अच्छा, ये दोनों माता ने और ये बाबूजी ने अभी हमारा भोजन हो गया, इसलिए वो बोले छाछ पी जाओ. छाछ यानी मठ्ठा, आपल्याकडे मठ्ठा म्हणतात. अशा प्रकारे सुंदर मठ्ठा त्यांनी या ठिकाणी आणलेला आहे आपल्याला. अन्नदाता सुखी भव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. यहाँ ये तो सब माई की सेवा होती है, हमारी कोई नहीं. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण चालत आहोत दुधी मैया, ह्या दुधी मैयाचा आणि नर्मदा मैयाचा पुढे संगम होत आहे. त्या संगमावरती मागच्या वेळेस आम्ही सानप महाराज सपत्नी पूजा केली होती आम्ही. नर्मदे हर. आणि खूप मोठी आहे. ज्यावेळेस संगमाला जाते त्यावेळेस तर खूप मोठी तिचं पात्र आहे. नर्मदे हर. आणि नाशिकच्या या चुकलेल्या पोरी पुन्हा परत ग्रुपमध्ये आलेल्या आहेत.
चुकलेले. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हरवलो होतो आम्ही आमच्या पप्पाला सोडून, परत सापडलो.
नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुप मालनवाडा या एका गृहस्थाच्या या घरी आज विश्रांतीसाठी आणि भोजनासाठी थांबलेले आहेत. आणि आज मस्त या ठिकाणी पुरी, भात, वरण, पिठलं आणि गुळवणी अशा प्रकारे आजचा भोजनाचा कार्यक्रम आहे. सानप महाराज ग्रुप आज मालनवाडा या ठिकाणी 71व्या दिवसाची समाप्ती झालेली आहे. आणि पुन्हा 72व्या दिवशी उद्याच्याला माईक कुठं आमचं नियोजन करते ते कळेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय की बोलो.